दोन हत्यांनी beed जिल्हा पुन्हा एकदा हादरलाय. आष्टीतील वाहिरामध्ये दोन सख्ख्या भावांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. संशयित चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे. हत्येचं कारण अजूनही अस्पष्ट असल्याचं समजतंय. आष्टीतील वाहिरामधील दोन सख्ख्या भावंडांची हत्या करण्यात आलेली आहे. हत्येचं कारण अस्पष्ट आहे, पण संशयित चार जणांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, या संदर्भात आता नवीन काही खुलासे झालेत का?
रिद्धी, अतिशय धक्कादायक ही घटना आहे. आष्टी तालुक्यातील वाहिरा गावाच्या परिसरात काल सकाळपासूनच काही लोक एकत्र आले होते, जे की या भोसलेंचे नातेवाईक होते आणि त्या ठिकाणी सकाळपासून हे एकत्र होते, परंतु रात्रीच्या वेळी लोखंडी रॉड आणि तलवारीसारख्या धारदार शस्त्रानं या दोघा भावावर हल्ला करण्यात आला आणि त्यामध्ये हे दोघे भाऊ जागीच ठार झाले आहेत. भरत आणि अजय असे दोघांचे नाव आहेत भोसले. तर अन्य एक जण देखील जखमी झाला असून त्या जखमीवर आता अहिल्यानगरच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर अंभोरा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी तातडीने कारवाई करत या प्रकरणातील चार जणांना आता ताब्यात घेतलंय.
हम्म
आता त्या चार जणांकडून अधिक चौकशी सुरू असून या घटनेमागचं नेमकं कारण काय आणि आणखी कोणी या घटनेमध्ये सहभागी आहे का याचा शोध आता पोलीस घेत आहेत.
हम्म
रिद्धी.
जी उदय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. दोन सख्ख्या भावांच्या हत्येमुळे आता beed पुन्हा एकदा हादरून गेलेला आहे. हत्येचं कारण अजूनही अस्पष्ट असल्याचं कळतंय.